मविआच्या उद्याच्या आंदोलनास पोलिसांकडून परवानगी नाही. परवानगीसाठी मविआचं शिष्टमंडळ पोलीस आयुक्तांची भेट घेणार. महाविकास आघाडी आंदोलनावर ठाम. पंतप्रधान मोदींनी काल राजकीय माफी मागितली. पंतप्रधान मोदींना महाराष्ट्र माफ करणार नाही, राऊतांची मोदींवर टीका. तर मविआ सरकार विरोधात आंदोलन करणारच. पीक कर्ज वाटप न करणाऱ्या बँकांवरती थेट गुन्हे दाखल. मजूर बँकांना सरकारचा मोठा दणका. देवेंद्र फडणवीसांनी दिला होता कारवाईचा इशारा. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी अटकेतील आरोपी चेतन पाटीलची पोलिसांकडून चौकशी. आज कोठडीसाठी कोर्टात हजर करणार. कारवाईला वेग. मनोज जरांगे आज मालवणमध्ये मुक्कामी असणार. उद्या पायी राजकोट किल्ल्यावरती जाणार. पुतळा पडलेल्या ठिकाणची पाहणी करणार. लाडकी बहीण योजनेचा मेळावा आज Nagpur आत. पन्नास लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. अजित पवारांच्या राष्ट्रवादी की जनसंवाद यात्रा आज काटोलमध्ये. अनिल देशमुखांच्या विरोधात दादा तगडा उमेदवार देण्याच्या तयारीत, जोरदार सामना रंगणार. फडणवीस आणि बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये Nagpur आत भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक. विधानसभेच्या तयारीचा आढावा घेणार. लोकसभेचं डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न. आज चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आगमन होणार. बाप्पाच्या स्वागताची जोरदार तयारी. वाजत गाजत होणार बाप्पाचं आगमन.